नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ए टू झेड या सिरियलमधील L या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारे तब्बल शंभर शब्द आणि तेही मराठी अर्थासह. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. शब्दांचं लेखन करा, वाचन करा आणि पाठांतर करा. तर सुरू करूया आपण हा व्हिडिओ.
L या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारे तब्बल शंभर शब्द आणि त्यांचे मराठीत अर्थ. लेबल म्हणजे लेबल. लेबर म्हणजे श्रम. लॅक म्हणजे कमतरता. लॅडर म्हणजे शिडी. लेक म्हणजे सरोवर. लॅम्प म्हणजे दिवा. लँड म्हणजे जमीन. लँग्वेज म्हणजे भाषा. लार्ज म्हणजे मोठा. लास्ट म्हणजे शेवटचा. लेट म्हणजे उशिरा. लाफ म्हणजे हसणे. लॉ म्हणजे कायदा. ले म्हणजे ठेवणे. लीड म्हणजे नेतृत्व करणे. लीफ म्हणजे पान. लर्न म्हणजे शिकणे. लिस्ट म्हणजे किमान. लीव्ह म्हणजे सोडणे. लेग म्हणजे पाय. लीगल म्हणजे कायदेशीर. लेमन म्हणजे लिंबू. लेंथ म्हणजे लांबी. लेंड म्हणजे उधार देणे. लेस म्हणजे कमी. लेसन म्हणजे धडा. लेट म्हणजे परवानगी देणे. लेटर म्हणजे पत्र. लेवल म्हणजे पातळी. लायब्ररी म्हणजे ग्रंथालय. लायसेन्स म्हणजे परवाना. लाय म्हणजे खोटे बोलणे. लाईफ म्हणजे जीवन. लिफ्ट म्हणजे उचलणे. लाईट म्हणजे प्रकाश. लाईक म्हणजे आवडणे. लिमिट म्हणजे मर्यादा. लाईन म्हणजे ओळ. लायन म्हणजे सिंह. लिप म्हणजे ओठ. लिक्विड म्हणजे द्रव. लिस्ट म्हणजे यादी. लिसन म्हणजे ऐकणे. लिटल म्हणजे लहान. लिव्ह म्हणजे जगणे. लोड म्हणजे ओझे. लोन म्हणजे कर्ज. लोकल म्हणजे स्थानिक. लॉक म्हणजे कुलूप. लोनली म्हणजे एकाकी. लॉंग म्हणजे लांब. लुक म्हणजे पाहणे. लूस म्हणजे सैल. लॉर्ड म्हणजे स्वामी. लूज म्हणजे गमावणे.
लॉस म्हणजे तोटा. लॉट म्हणजे खूप. लाऊड म्हणजे मोठ्याने. लव म्हणजे प्रेम. लो म्हणजे कमी. लक म्हणजे नशीब. लंच म्हणजे दुपारचे जेवण. लक्शुरी म्हणजे चैन. ल्युनर म्हणजे चंद्राचा. लेबलिंग म्हणजे वर्गीकरण. लॅम्ब म्हणजे मेंढीचे पिल्लू. लँडस्केप म्हणजे निसर्गदृश्य. लेन म्हणजे छोटा रस्ता. लेटली म्हणजे अलीकडे. लॉन्च म्हणजे सुरू करणे. लॉन्ड्री म्हणजे कपडे धुण्याची जागा. लॅव्हेंडर म्हणजे एक प्रकारचे फूल. लॉयर म्हणजे वकील. लीडर म्हणजे नेता. लीग म्हणजे संघटना. लीक म्हणजे गळती. लीन म्हणजे झुकणे. लीप म्हणजे उडी मारणे. लेक्चर म्हणजे व्याख्यान. लेफ्ट म्हणजे डावा. लेजंड म्हणजे दंतकथा. लिबरल म्हणजे उदार. लिबर्टी म्हणजे स्वातंत्र्य. लिफ्टेड म्हणजे उचललेला. लाईट हाऊस म्हणजे दीपगृह. लाईटनिंग म्हणजे वीज चमकणे. लाईकली म्हणजे संभाव्य. लिमिटेशन म्हणजे मर्यादा. लिटरेचर म्हणजे साहित्य. लिव्हर म्हणजे यकृत. लिव्हिंग म्हणजे जीवनमान. लिजर्ड म्हणजे पाल. लोड म्हणजे ओझे. लोकेट म्हणजे स्थान ठरवणे. लॉकडाऊन म्हणजे टाळेबंदी. लॉन्जेविटी म्हणजे दीर्घायुष्य. लॉटरी म्हणजे लॉटरी. लॉयल म्हणजे निष्ठावान. लक्शुरी म्हणजे चैनी. लिरिक्स म्हणजे गाण्याचे शब्द.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्राला सुद्धा शेअर करा. या गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्व अगोदर मिळतील. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.